मग खतगावकरांचा एक फोन मला वाटते सत्तावीस सव्वीस तारखेला मला आला, बापू मुख्यमंत्र्यांना अडचण होते तुमच्यामुळे, महायुतीला अडचण होते तुमच्यामुळे, सर्व ठिकाणी जर अपक्ष उमेदवार जर लोकांनी एकमेकांच्या विरुद्ध केले तर महाविकास आघाडीचा फायदा होत कदाचित दहा वीस खासदार पडतील अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांना सांभाळायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी ऐकत नाही विजय शिवतारे, यामुळे वरिष्ठ नेत्यांकडून जर काही गैरसमज झाले तर ते चालणार नाही. हे जेव्हा मला त्यांनी सांगितलं एका क्षणार्धात की याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची अडचण होते आणि महायुतीची अडचण होते, एका आपल्या स्थानिक लढ्यासाठी राज्याचं हित आणि त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांना बनवण्यासाठी तिसऱ्यांदा देशाची सत्ता भाजपच्या हातात पुन्हा राष्ट्रनिष्ठ देशाची श सत्ता भाजपकडे देण्यासाठी जर कुठे माझ्या हातून जर काही अशा प्रकारचा प्रमाद घडला तर कदाचित तो इतिहासात लिहिला जाईल. आणि म्हणून निव्वळ आणि निव्वळ मुख्यमंत्र्यांच्या त्या मोदीजींच्या एका फोनवर मी म्हटलं मी लगेच येतो. मुख्यमंत्री त्यावेळेस मंदिरात कुठे राजस्थानला गेले होते, मला लगेच कॉन्फरन्सवरून फोन लावून दिला आणि मुख्यमंत्री महोदय खुश झाले की बा ठीक आहे की चांगला निर्णय तुम्ही घेताय, आपल्या सगळ्यांचा तो हिताचा आहे. आणि म्हणून मग सत्तावीस अठ्ठावीस तारखेला रात्री अकरा ते दोन तीन तास मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री अशी चर्चा झाली. मी सुरुवातीला सगळं ऐकून घेतलं, नंतर माझंही म्हणणं मांडलं की कशामुळे काय झालं आता ते निगेटिव्ह मी बोलणार नाही, तुम्हाला वर पाठवलं मी. खाली जेव्हा तुम्ही आला त्यावेळेस थोडीशी गर्दी कमी होती, आज पंच रंगपंचमी आणि एक मयत झाल्यामुळे, पण नंतर तो सगळा रोष आला, हजारो शेकडो कार्यकर्ते होते, सर्व पदाधिकारी. आणि या बाबतीत जरी मी तो मी तर हेच सांगितलं होतं की मी निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घेईल, त्यामुळे बऱ्याच तिखट प्रतिक्रियासुद्धा मला ऐकाव्या लागल्या. आणि मग नीट त्यांना समजावून मी लढल्यानंतर काय झालं असतं, मी खासदार झालो असतो तरी काय झालं असतं, जर आपल्याकडे कनेक्ट कुणाचं नसतं तर लोकांचं किती नुकसान झालं असतं, पुढच्या पिढ्यांचं काय नुकसान झालं असतं. त्याच्याऐवजी एवढ्या सगळ्या पुढे जाऊन एकच फोन मला असा आला होता, माझी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती फोनवर, मुख्यमंत्र्यांशी दोनदा प्रत्यक्ष चर्चा झाली, तरी मी माझा निर्णय बदलला नव्हता. आणि लोकांचा पूर्णपणे सगळ्या विधानसभा मतदारसंघातून बारामतीच्या, दौंड असेल, इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला, सगळीकडून जो एक सुप्त अंडरकरंट मला दिसला, लोकांचे अगदी राष्ट्रवादीचेही काही पदाधिकारी सब याच्यात सामील होते.
भाजपचे देखील काही पदाधिकारी याच्यात सामील होते, काँग्रेसचे देखील काही लोक या संपूर्ण लढ्यात सामील झालेले की हे केलं पाहिजे. मी ठरवलं होतं ते करायचं, परंतु एक फोन खतगावकर करून जे आमचे ओ डी आहेत मुख्यमंत्री महोदयांचे, मी ऐकतच नाही. त्यावेळेस माझ्यावर मुख्यमंत्री रागावले सुद्धा एकदा, पण तरी मी निघून आलो. मोठं मन दाखवून अजितदादासुद्धा एकदा मिटवायचं आपल्याला सगळं म्हणून तेही बसले, चांगली चर्चा झाली, त्यांचेही मी आभार मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे पंचेचाळीस खासदार कमीत कमी आले पाहिजेत या दृष्टीने निव्वळ इथेच नव्हे, जिथे जिथे गरज पडेल, जिथे जिथे मुख्यमंत्री सांगतील, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील, त्या त्या ठिकाणी प्रचाराला देखील आमची सगळी मंडळी ही निश्चितपणे जातील. खूप मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलं होतं. तुम्हाला कोणाला माहीत नसेल, अडीच हजार मुलं आमची प्रत्येक मतदारसंघात होती. टोटल एकेका मतदारसंघात पाचशे ते सहाशे विस्परिंग कॅम्पेनपासून ते म्हणजे कोणी विश्वाससुद्धा ठेवला न नसता. शेवटी लढाई आहे, पण तीच आता सगळी यंत्रणा आम्ही महायुतीसाठी
डायव्हर्ट करणार.
तीच यंत्रणा वापरणार. काय काय यंत्रणा आहे ती हे करून आता मला सगळ्या टाईपच्या, आता माझ्याकडे गेला वाटतं आपला सागर इथे बस आहे बघा, हे तगडे कार्यकर्ते आहेत एक से एक.
पण आता त्याच कार्यकर्त्यांनी.
कंपल्सरी भूसंपादन नाही, स्वेच्छा खरेदीने शेतकऱ्यांना जो रेट द्यायचा आहे, जसं आता आमचा पालखी मार्ग गेला, अगदी भर पिकातून गेला, पण लोकांना चांगले पैसे मिळाले, एकाने अडचण केली नाही, कोर्टात गेला नाही, सर्व लोकांनी पालखी मार्गाला जागा स्वेच्छेने सर्व शेतकऱ्यांनी दिली. तशा प्रकारे स्वेच्छा खरेदीने जर लोकांना जमीन द्यायची असेल तर स्वेच्छा खरेदीचा रेट जाहीर करा, पैशांची तरतूद करा. कारण एकदा स्वेच्छा खरेदीला शंभर लोक आले आणि जर पैसे द्यायला नसतील तर अडचण होईल. तुम्ही निदान हजार दोन हजार कोटीची व्यवस्था करून स्वेच्छा खरेदी जाहीर करा. ज्यांना द्यायचं असेल, जर नाही शेतकऱ्यांनी दिली मग काही प्रश्न नाही, कोणालाही फोर्स केला जाणार नाही. आंतरराष्ट्रीय विमानतळ या बाबतीत मार्गी लागलं पाहिजे, हा देखील दुसरा एक प्रकल्प मी त्यांना सांगितला. दिवे येथे दोनशे एकरवर राष्ट्रीय बाजार याचं मी नियोजन केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यांनी मंजुरी दिली होती. विभागीय आयुक्त आणि मार्केट समितीचे त्यावेळचे प्रशासक देशमुख या सर्वांनी तो प्रकल्प बनवला होता, प्रस्ताव बनवला होता, कलेक्टरांच्या मंजुरी झाल्या होत्या. सरकार बदलल्यानंतर तो थंड्या बस्त्यात गेला होता. तो परत हे करून दोनशे एकर फुकटची जागा आहे, गायरांची जागा आहे, पण शेतकऱ्यांना माझ्या पूर्णपणे इथे जर मार्केट झालं तर आज कुठे इकडे बसतायत, तिकडे बसतायत, तिकडे बसतायत, संपूर्ण पुणे जिल्ह्यातले सगळे मोठे शेतकरी त्यांच्यासाठीची एक महत्त्वाची ही योजना होईल आणि शेतकऱ्यांना भाव देखील चांगला मिळण्यासाठी जी होईल मदत होईल. त्यामुळे गायंत्र या चारशे एकरवर इथे जर केलं ती जागा उपलब्ध आहे. त्या दोघांनी तिघांनी एका मिनिटामध्ये, कारण एवढी जागा उपलब्ध असेल तर मोठं प्रकल्प आपण केंद्र सरकारचा राज्य सरकारचा घेऊ अशी देखील त्यांनी मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळे अगदी क्लिअर कट माझ्या लोकांना मला समजावं लागलं की उद्या मी खासदारकी लढून जिंकलो असतो तर काय करू शकलो असतो, हरलो असतो तर काय झालं असतं. एवढ्या सगळ्या नेत्यांशी जर आपण कनेक्ट तोडून काही गोष्टी केल्या तर लोकांच्या हिताचं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आमच्या मंजूर झाल्या. जे काही आमदार खासदार बनून होणार ते सगळं आज तुम्हाला तिन्ही मुख दोन्ही मुख्यमंत्र्यांनी आणि मुख्य दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे आणि हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय. पण ह्या सगळ्या घोषणा प्रचाराच्या दरम्यान दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पालखी तळावर पुरंदरच्या आणि संपूर्ण बारामतीच्या जनतेच्या समोर करणार आहेत, हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. राहिली गोष्ट माझ्या वैयक्तिक या बाबतीतली आमदारकी आणि या बाबतीतली, मी स्पष्टपणे सांगितलं, जे तुम्हाला बोलायचं ते मला सांगू नका. मी निव्वळ आमदारकी वगैरेसाठी इथे आलो नाही, माझं लोकांचं काम झालं पाहिजे. हे प्रकल्प एवढे मोठे गेम चेंजर, मला माहीत नाही मी किती जगेल आणि काय होईल. हे किडनीचा त्रास आहे, डायलिसिस आहे, ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. हे प्रकल्प पूर्ण होणे ही काळाची गरज आहे. नवीन पुणे पुरंदर होणार आहे. एकदा एअरपोर्ट आला की जसं मुंबई नवी मुंबई, दिल्ली नवी दिल्ली, तसा पुरंदर हा ग्रीन प्रोजेक्ट संपूर्ण होत प्रचंड प्रमाणामध्ये नोकरीच्या व्यवसायाच्या संधी या एअर पाणी आणि त्याच्याबरोबर एअरपोर्टमुळे बाजारामुळे होणार आहेत. हे प्रकल्प महत्त्वाचे आहेत आणि म्हणून हे हे सगळं लक्षात घेता मी आज सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली. खूप विरोध झाला पुंडे साहेब, तुम्ही कदाचित खालून ऐकत असाल, वरून आवाज जोर जोरात एकदम काही लोक म्हणजे त्याला विरोध करत होते.
आवाज येतो.
पण जेव्हा शेवटी एखादी गोष्ट आपण करत असताना त्याच्यातून साध्य काय होत आहे लोकांसाठी, राजकारण समाजकारण लोकांसाठी करत असताना वैयक्तिक प्रतिष्ठा बाजूला ठेवून त्यांचं हित पाहिलं पाहिजे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारच्या विधानसभेच्या बाबतीतल्या ज्या काही घोषणा असतील त्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांपासून सगळे पालखी तळावर सगळ्या लोकांच्या साक्षीने करतील. तो एवढा महत्त्वाचा मुद्दा नाही. निश्चितपणे चांगली बैठक झाली, आपण खालून आवाज ऐकले असतील. शेवटी मी सांगितलं क्लिअर कट, इथे.